नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी मदतनीसांचा बढतीसाठी संघर्ष काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरातील अंगणवाडी मदतनीस यांचा अंगणवाडी सेविका होण्यासाठी संघर्ष सुरू आहे. सेविका होण्यासाठी मदतनीस म्हणून किमान 2 वर्षाच्या अनुभवाची अट आहे. मात्र अनेक मदतनीसांना कुठे 2 महिने तर कुठे 4 महिने कमी पडत असल्याने त्यांची अंगणवाडी सेविका होण्याची संधी हुकते आहे. त्यामुळे अपात्रतेच्या गर्तेत अडकलेल्या या हजारो मदतनीसांनी आता प्रत्येकी स्वतंत्र पत्राद्वारे थेट महिला व बालविकास सचिव आयुक्तांना साकडे घालणे सुरू केले आहे. मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत राज्यात सुमारे 10,000 अंगणवाडी सेविका व मदतनीसांची थेट भरती घेतली जात आहे. शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणांच्या टक्केवारीनुसार मेरिट ठरविले जाणार आहे. 2 वर्षाचा अनुभव असलेल्या अंगणवाडी मदतनीसाला पदोन्नती देऊन अंगणवाडी सेविका बनविले जाणार आहे. 28 फेब्रुवारी ही अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे. परंतु या थेट भरतीत हजारो मदतनीसावर अन्याय होणार आहे. कारण 28 फेब्रुवारीपर्यंत मदतनीस म्हणून 2 वर्षे सेवा केल्याचा अनुभव हवा आहे. परंतु मदतनीसांना कुठे 1 महिना, कुठे 2 महिने तर कुठे 3 महिने कमी पडत आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकेच्या स्पर्धेतून त्या बाद होत आहेत. अंगणवाडी सेविकेच्या या जागा एकदा भरल्या की पुन्हा रिक्त होण्याची शक्यता नाही. वयाच्या 65 पर्यंत सेविका म्हणून काम करता येते. नव्या सेविकांची वयोमर्यादा 30 वर्ष आहे. त्यामुळे आता अपात्र ठरणाऱ्या मदतनीसांना पुढील कित्येक वर्षे मदतनीस म्हणून काम करावे लागणार आहे. कारण सेविकेच्या जागाच रिक्त राहणार नाहीत. त्यामुळे मदतनीसांना सेविकापदी बढती दिल्यानंतरच अंगणवाडी सेविकांच्या नव्या जागा भरण्याची मागणी करण्यात आली आहे. थेट सचिव आयुक्तांना साकडे. 2 वर्षाच्या अनुभवातील किंचित अडचणीबाबत महिला व बालविकास अधिकाऱ्यांची अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या संघटनांच्या बैठका पार पडल्या, मात्र तोडगा निघू शकला नाही. त्यामुळे संभाव्य अपात्र यादीत जाणाऱ्या अंगणवाडी मदतनीसांनी आता थेट महिला व बालविकासाचे प्रधान सचिव आणि एकात्मिक बालविकास आयुक्तांना स्वतंत्र पत्राद्वारे साकडे घालणे सुरू केले आहे. राज्यभरातून अशी हजारो पत्रे पोस्टाद्वारे पाठविली जाणार आहेत.